हा बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावर आपले सहर्ष स्वागत. आणि आज सकाळी जसे की मी बोललेलो आणि तुम्हाला दाखवला, ज्या ठिकाणी आपले व्हिडिओचे काम चालू होते साईधारा interchange इथनं, तिथून मी पुढे आलेलो आणि बरेचसे कामे झालेले. या बाजूला जो आपले उतरण आहे, हा जो ब्रिज जो ही उतरण आहे येणारी, त्याच्यावर डांबरीकरणाचे काम सुरू होतं, ते देखील झालेले. आणि ते जसे की बोर्ड हा लावलेला आत्ताच साधारणतः अर्धा तास झाला असेल, 5:45-6च्या पिरियडला बोर्ड लावलेला आहे. आणि इथे अजून बोर्ड पडलेले आहेत, सूचना फलक तुम्ही पाहू शकता. हे बघा इथे हे देखील आता लावले जातील. इथे म्हणजे जिथे रस्ता डिवाइड होतो, हे बघा इथे सध्या इथे खालती पडलेले. हे म्हणजे जिथे रस्ता डिवाइड होतो तुम्ही पाहू शकता, इथे रस्ता डिवाइड झाला आहे. हे दोन म्हणजे आपण जेव्हा वडपेहून येतो, हा वडपेवाला हिस्सा, वडपेवरून जेव्हा आपण येतो या ठिकाणी दोन रस्ते आलेले आहे. बघा इथे खांब आहे, हे सॉरी होल आहे, या होलामध्ये खांब लावला जाईल आणि इथे असा दिला जाईल की दोन रस्ते डिवाइड झाले, एक हा एक हा JNPTकडे जाणारा आणि आपल्या समृद्धीवर नेणारा. तसेच इथे लाईट्स जे रात्रीचे ब्लिंक करतात त्या लाईट्स देखील लावलेल्या आहेत, ज्याच्यामुळे जेव्हा गाड्या लांबून येतील हे ब्लिंक करत लागतील तेव्हा अंदाज येईल बाबा इथे रस्ता डिवाईड केला गेला म्हणून. हा वडपेहून येणारा रस्ता आणि हा JNPT आणि आपल्या महामार्गावर येऊन जाणारा रस्ता आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल सर्वात पहिले आपल्याच चॅनलवर हा बोर्ड आत्ताच लागलेला आहे. आणि मी योगेश आत्माराम आंबावले, खास आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे जरूर समजा, म्हणजे कमेंट्सद्वारे आपले मतं मांडावे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. अनेक व्हिडिओज खास आपल्यासाठी तुम्ही पाहू शकता. ही साईड आणि ही जी बाजू आहे हे बघा, इथनं गाड्या जाणार आहेत. ही आता समृद्धी मार्गे जाईल गाडी, इकडून आपला JNPTवाला मार्ग आहे. आता अनेक गाडी हा जो आहे इथे काम चालू आहे, फायनल टच आहे, याच्यावरती डांबरीकरण चालू आहे, फायनल टच होणार आहे. आणि जसे की माझा अंदाज होता, अंदाज म्हणजे ही डिक्लेअर झाली तारीख.